जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज लग्नाच्या पंक्तीतील थंडगार पुदिना मठ्ठा करणार आहे. थंडगार, पाचक, अतिशय चविष्ट असा मठ्ठा करण्यासाठी एका भांड्यात एक वाटी दही, दही रवीने असं फेटून घ्यायचं, छान एकजीव करून घ्यायचं. त्यामध्ये या वाटीने दोन वाटी पाणी, पाणी टाकल्यावर पुन्हा असं फेटून घ्यायचं. उन्हामुळे जेवायची इच्छा होत नाही, असा थंडगार मठ्ठा असेल तर पोटालाही गारवा मिळतो. असा छान फेस येईपर्यंत रवी फिरवायची. यामध्ये पुन्हा दोन चमचे दही टाकते, कारण थंडगार मठ्ठा सर्वांनाच पाहिजे. असं एकसारखं फिरवून घ्यायचं. यामध्ये थंडगार पाणी, थोडी साखर, चवीनुसार मीठ, थोडं काळं मीठ, जिरं पावडर. जिरं मी भाजून पावडर केली. साखर, मीठ, काळं मीठ, जिरं पावडर याचं काही प्रमाण नाही, आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. हे थोडा वेळ बाजूला ठेवून मिक्सरच्या भांड्यात अद्रक, पुदिना, थोडं पाणी टाकून हे बारीक करून घेते. पुदिना आणि अद्रकचं पाणी चाळणीने गाळून घ्यायचं आहे. हे यामध्येच गाळून घेते आणि हा राहिलेला चोथा फेकून न देता भाजीमध्ये फोडणीला टाकायचा. पुन्हा यामध्ये रवी फिरवून सर्व एकजीव करून घ्यायचं. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. यामध्ये धुवून कापलेली कोथिंबीर, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पोटाला गारवा देणारा, अगदी पटकन दोन मिनिटात होणारा थंडगार, पाचक, अतिशय चविष्ट थंडगार पुदिना मठ्ठा तयार आहे. मठ्ठा हा पातळच असतो, त्यामुळे मटक्यातील थंडगार पाणी टाकायचं. करून बघा, सर्वांना आवडेल. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.